जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत निमंत्रित सदस्य म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे सहभागी झाले होते. जिल्हा नियोजन समितीची पहिलीच बैठक काळजे यांनी शहरात निघणाऱ्या महापुरुषांच्या मिरवणुकीची वेळ मर्यादा सरसकट रात्री 12पर्यंतची असावी, रमाई आवास योजनेच्या प्रलंबित प्रकरणाला त्वरित मान्यता द्यावी, परिवहन कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न मार्गी लावावा आणि शहरातील महासेवा केंद्र त्वरित सुरू करावे अशी मागणी बैठकीत उपस्थित करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले.
सोलापूर शहरामध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या मंजुऱ्या जवळपास 4000 4500पेक्षा जास्त आहेत, परंतु एवढा लाभ दिले लाभार्थी असताना त्यांना हे प्रकरण अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ते प्रकरण का प्रलंबित आहे याचं देखील उत्तर आपल्या अधिकाऱ्यांकडनं मिळावं. आणि एक असा सामाजिक विषय असा आहे की सर्व आमदार महोदय आणि सगळ्यांकडून सोलापूर शहरामध्ये सर्वच महापुरुषांच्या जयंत्या उत्सव हे मोठ्या प्रमाणात साजरे होतात आणि त्यासाठी अनेक महापुरुषांच्या जयंत्या हे रात्री 12 वाजेपर्यंतच्या मिरवणुका असतात आणि जर वेळेस मुद्दा येतो या जयंतीला रात्री 10पर्यंतचा असा दुजाभाव न करता सर्वांना एक सामाजिकतेचं भान ठेवून आपण जिल्हाधिकारी स्तरावरती, कारण पोलीस प्रशासन जिल्हाधिकाऱ्यांना सांगतं की ते कलेक्टरांचा लेवलवरती आहे आणि इथं उभं असलेले सगळे सदस्यांचं मला वाटतं त्या संदर्भात पत्र देखील अनेक वर्षापासून जात आहे, पण त्यावरती कुठलाही निर्णय होत नाही. थोडंसं तो निर्णय झाला तर अतिशय चांगलं होईल. आणि सोलापूर जिल्ह्यातले महा ई सेवा केंद्र जे अनेक वर्षापासून चालू होते, 5 वर्ष जुने आहेत, तसा GR असताना अनेक महा ई सेवा केंद्र हे सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये बंद आहेत. हे का बंद आहेत हे देखील आपल्याला कळणं गरजेचं आहे.